नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला एच एफ गाईच्या बाजारामध्ये एंट्री करत आहोत. तर सांगोला बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला मुख्य मार्केट यार्ड या ठिकाणी भरत असतो. तर मित्रांनो, आतमध्ये जाऊन आपण एच एफ गायींची संपूर्ण माहिती घेऊ. चला. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे. त्या ठिकाणी मित्रांनो, आज सांगोला बाजारामध्ये पाऊस झाल्यामुळे त्या ठिकाणी गाया येण्याचं प्रमाण थोडं कमी झालेलं आहे. तर मित्रांनो, बघू शकता सगळ्या बाजारात चिखल चिखल झालेला आहे. तर आपण आज आता टॉपच्या गायी असतील किंवा शेतकऱ्यांच्या गायी त्या ठिकाणी सगळ्या गायी कव्हर करणार आहोत. बऱ्याच लोकांच्या कमेंट येत असतात की टॉपच्या गायी कव्हर करा, तर आपण आज त्यांच्यासाठी टॉपच्या गायी कव्हर करण्यासाठी आलेलो आहे. तर आपण जाऊ शेतकऱ्यापर्यंत. नमस्कार मामा, तुमच्याकडले का? काय सांगता किंमत? एक लाख चाळीस. तर मित्रांनो, टॉपचं कालवड आहे, त्या ठिकाणी एक लाख चाळीस हजार किंमत सांगितले. तुम्ही गाय बघू शकता त्या ठिकाणी फिरून गाय कास वगैरे सगळं त्या ठिकाणी एक लाख चाळीस हजार अशी किंमत सांगितलेली. मामा, दाताला कसे? चार दात. बरं, द्याय घ्यायचं काय, कितीपर्यंत द्यायचे?
सव्वापर्यंत.
सव्वा सव्वा लाखापर्यंत. तर मित्रांनो, गाय अगदी चांगली आहे. आपण मोबाईल नंबर देणार आहोत. तर सव्वा लाख आलं तर द्यायचं असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर अठ्ठावीस चौऱ्याऐंशी बत्तीस पासष्ट
सत्तर अठ्ठावीस चौऱ्याऐंशी बत्तीस पासष्ट. कुठल्या गावची गाय आहे?
कडलास.
कडलास, सांगोला तालुका. ठीक आहे. तर मित्रांनो, ही त्या ठिकाणी दुसरी त्या ठिकाणी दुसरी गाय आहे मित्रांनो, ही टॉपची गाय. तर या गायची किंमत आणि या गायचं वेत वगैरे माहिती घेऊ. मामा, किती वेळ वेताची ही? किती वेळ वेताची? तिसऱ्या वेताची आहे काय? दुसऱ्याला किती चालली दुधाला? अकरा बारा चालली आहे. तर मित्रांनो, गाय बघू शकताय तुम्ही, एकदम शरीरदृष्ट्या अगदी त्या ठिकाणी सदृढ आहे. तर अकरा बारा लिटर पहिल्या वेताला चाललेले. दाताला कसे?
कडलास दाताला कडदातावर आहे. किती किंमत सांगताय? एक लाख पाच हजार. मोबाईल नंबर सांगा की. सत्त्याण्णव पासष्ट तेहतीस त्र्याहत्तर अठ्ठावीस.
मामा, व्यवहाराला बसल्यावर काय कमी जादा?
कमी जास्त काय
किती सांगता फायनल किंमत?
एक पाच सांगतोय.
एक पाचला द्यायचे. ठीक आहे. नमस्कार, काय सांगता किंमत ही? एक लाख दहा हजार. बरं, काय परिस्थिती आहे गायची?
चांगली आहे का?
बरं, चांगली गाय. तर किती वेळ येताची गाय ही?
तिसऱ्या येत आहे.
दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
अकरा अकरा चालली.
अकरा लिटर एका टायमाला. बरं, कुठल्या गावची आहे?
कडलास.
कडलास. तर मित्रांनो, एका टायमाला अकरा लिटर म्हणजे बावीस लिटर दोन टायमाला गाय चाललेले आहे. तिसऱ्या वेताची गाय मित्रांनो आपल्याला पाहिजे असेल तर आपण त्या ठिकाणी गाय पाहू शकताय. मोबाईल नंबर सांगा की आपला.
नव्वद एकवीस एकोणसाठ सदतीस शहात्तर.
तर मित्रांनो, आता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून या ठिकाणी गाय कलेक्ट करू शकताय. गाय त्या ठिकाणी आपण पाहू शकता. नमस्कार मामा, काय सांगताय गायची किंमत?
सत्तर सत्तर
सत्तर हजार. बर, किती वेळ येताची गाय?
पाचव्या
पाचव्यांदा खाली होणार आहे. बर, सत्तर हजार किंमत सांगितली.
किती टाइम आहे अजून? पंधरा दिवस. किती किंमत सांगताय? सत्तर हजार. कुठल्या गावची गाय? वाळेखिंडी. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव सत्तावीस सहासष्ट
पंच पंच्याण्णव सत्तावीस सहासष्ट दहा एकोणनव्वद.
दहा एकोणनव्वद.
व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त?
काय होईल की.
बर, कितीला देणार? जर युट्यूब चॅनल माध्यमातून कोण आलं तर कितीपर्यंत देणार?
पाच दहा हजार कमी होतील, पाच दहा हजार कमी होतील.
साठ हजाराला देणार का? ठीक आहे. तर मित्रांनो, साठ एक हजारापर्यंत ही गाय भेटून जाईल. किती दिवस बाकी आहेत म्हणला? पंधरा दिवसाची कच्ची गाय मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर आता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून घ्यायचे. नमस्कार मामा, काय सांगताय किंमत गायची?
नमस्कार, बोला. पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. तर मित्रांनो, गाय पाहू शकता, पंच्याहत्तर हजार किंमत सांगितलेली आहे. दाताला कसे?
काय जाते?
साई दाती गाय.
किती वेळ आहे?
दुसरा आहे.
दुसऱ्या येताचे का? कुठल्या गावचा आहे?
पारे.
पाऱ्याचा आहे. किती किंमत सांगताय?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव पंचेचाळीस नव्याण्णव झिरो एक.
नव्वद शहाण्णव पंचेचाळीस नव्याण्णव झिरो एक.
ठीक आहे.
काय द्याय गाय मामा, कितीपर्यंत देणार व्यवहाराला बसलो?
आता तर सहा पासष्ट पर्यंत जाईल.
साठ पर्यंत द्यायचे.
साठ पासष्ट.
ठीक आहे, म्हणजे पासष्ट हजार आलं तर सोडा यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, गाय आपण फिरून दाखवणार आहोत. संपूर्ण गाय बघू शकता मित्रांनो. गाय अजून कच्ची आहे मित्रांनो, अजून कास करायला लागले. दहा ते पंधरा दिवस बाकी आहेत अजून.
कुठल्या गावचा आहे? सावे. किती वेळाचा आहे? पहिला रो. दाताला आदत आहे काय? किती किंमत सांगतोय? दीड लाख. ठीक आहे.
तर मित्रांनो पाहू शकता, दाताला आदत आहे म्हणा. दात दाखवाय जरा,
काय आदतच आहे हो.
है ना.
नमस्कार. कुठल्या गावचा आहे? धनाळी. किती वेळ गाई? किती वेळ? दुसऱ्या येताची काय? पहिला रोल किती चालली? नऊ नऊ लिटर. किती टाइम आहे अजून हिला? वीस दिवस. किती किंमत सांगताय?
सत्तर हजार. फायनल कितीला द्यायचे? पासष्ट हजाराला. बरोबर, ठीक आहे. तेवीस पंचवीस एकोणतीस. शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे का? ठीक आहे.
आजचा बाजार कसा आहे?
काय बाजार आपला काय अंदाज
घेण्यासाठी चांगला आहे का विकणाऱ्यासाठी?
घ्यायला चांगला आहे.
बर.
घेणाऱ्यासाठी चांगला आहे. किमती कमी आहे का जास्त आहे त्या गायच्या? किमती कमी आहे त्या? व्यापारी तर जास्त किमती सांगते ती.
व्यापाऱ्याला काय सांगणार बघ असतं.
हं हं ठीक आहे.
नमस्कार मामा, काय सांगता किंमत?
नमस्कार. दीड लाख.
दीड लाख. काय परिस्थिती आहे गायची?
परिस्थिती चांगली आहे, बोलते काय झालं?
बर, दाताला कसे?
किती वेळ आहे? जास्त जुळलं नाही.
आदत आहे का?
पहिल्यावर आहे.
पहिला रोय. बर बर, दाताला आदत आहे का?
कुठल्या गावचा आहे? कुठल्या गावचा आहे? उदनवाडी. उदनवाडीचा आहे का? किती किंमत सांगता याची? दीड लाख. चला पुढं.
बोला.
हो नमस्कार. कुठल्या गावचा आहे? बीडशिंगी. किती वेळाची गाय? चौथ्या येताची आहे का? किती दिवस टाइम आहे अजून? दहा दिवस. दुधाला किती चालते? एका टायमाला अकरा लिटर. बरोबर, ठीक आहे. किती किंमत सांगताय? साठ हजार. मोबाईल नंबर सांगा की. कट होते, थांबा आता, कट होते, फोन कट होऊ द्या.
नमस्कार मामा, काय सांगता किंमत? हा,
एकदा एकदा हम्म
एक लाख दहा हजार. कुठल्या जाती आहे मामा गाय?
हा
कुठल्या जाती आहे?
Jersey cross.
Jersey cross मध्ये काय. तर मित्रांनो गाय बघू शकताय, कासला वगैरे अगदी मोठी आहे. किती आहे? किती वेळ येत आहे?
चौथी आता हे झाले.
चौथ्या हाताला. म्हणजे तिसऱ्या हाताला किती चालली दुधाला?
तीस लिटर चालले.
तीस लिटर, म्हणजे पंधरा लिटर एका टायमाला. कुठल्या गावची गाय आहे?
कडलस.
कडलास, सांगोला तालुका.
हा.
बर, तर मित्रांनो गाय बघू शकताय त्या ठिकाणी.
किती किंमत सांगताय?
एकदा
एक लाख दहा हजार.
व्यवहारला बसल्यावर काय कमी जादा कितीपर्यंत सोडायचे?
होईल की. हो, काय नव्वद पंच्याण्णव पर्यंत.
बर.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद दोनशे ऐंशी चारशे दोन.
हा.
पाठीमागणे.
नमस्कार भैया, काय सांगतो किंमत गायची?
पंचेचाळीस सांग.
पंचेचाळीस हजार. बर, काय परिस्थिती आहे गायची?
नाही, आता तिसऱ्या वेताला व्याल्या.
आता खाली झाले काय?
खाली झाल्या.
दुधाला काही चालते?
पंधरा लिटर आहे, सात सात लिटर.
एका टायमाला सात लिटर. बर.
किती दिवस झाले येऊन?
महिना महिना.
येऊन महिनाभर झाले काय? कुठल्या गावची गाय?
चोरोची.
चोरूच तालुका.
चोरोची. कवठे मंकाळची काय?
जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर सांगे.
सत्त्याण्णव तीस सदतीस एकसष्ट एकोणसत्तर.
सत्त्याण्णव तीस सदोतीस एकसष्ट एकोणसत्तर.
एकसष्ट एकोणसत्तर.
भया कितीपर्यंत सोडायचे गाय?
गाय पस्तीस आले तर द्यायची.
पस्तीस हजार. तर कसा आहे बाजार आजचा? घेण्यासाठी चांगला आहे का विकणारला?
घेणाऱ्यासाठी चांगलं आहे.
घेणाऱ्यासाठी चांगला आहे काय? तर मित्रांनो पस्तीस हजार आला तर ही गाय द्यायची असं यांचं म्हणणं आहे. एक महिना झाला खाली होऊन, पंधरा लिटर दूध आहे मित्रांनो या गायला. कोणाला लागली तर आता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून घ्यायचे.
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार बोल. इंदापूर बावडा.
इंदापूर बावडा. कुठली गाय आणली?
ठीक आहे, काळी.
काळी. किती येताचे?
ही चौथी येताची.
चौथी येताचे. किती आहे दुधाला?
दूध पाच पाच देते, आता पार्टी झाली.
पार्टी आहे काय?
हां,
किती किंमत सांगताय?
ती चाळीस सांगतोय.
चाळीस हजार.
किती आलं तर द्यायचे मामा? किती पैसे आले तर देणार?
पंचवीस झाले तर देणार.
पंचवीस हजार आलं तर द्यायचे. किती वेळ येताचे?
चौथ्या.
चौथ्या वेताचे काय? तर मित्रांनो पंचवीस हजार आलं तर द्यायचे असं या मामाचं म्हणणं आहे. तर त्या ठिकाणी गाय बघून घेऊ शकताय. पाऊस आहे मामा तिकडे?
हा, पाऊस आहे, रात्रीच पडला.
असाच आहे का?
हा,
बरोबर. कधी आला सांगोल्याकडे?
रात्री आलो.
रात्री झालाय काय? रात्री सांगोल्यात पाऊस झाला का?
तो झालाय थोडा.
बरं बरं चालतं. ठीक. मोबाईल नंबर सांगता येईल का?
नाही, मोबाईल नाही.
बरं बरं ठीक आहे. त्या ठिकाणी अशिक्षित शेतकरी मित्रांनो मोबाईल नंबर सांगता येत नाही असं यांचं म्हणणं आहे. नमस्कार मामा, तुमच्याकडले काय?
नमस्कार. नाही, आम्ही घ्यायला आलोय.
बरं बरं. काय सांगता किंमत?
किंमत त्याची पासष्ट.
पासष्ट हजार. परिस्थिती काय गायची?
पहिला रो आहे.
पहिला रू दाताला चार दात, पहिला रू कालवड आहे.
चौसष्ट.
तर किती चालेल दुधाला?
हे चालेल की चौदा पंधरा चौदा पंधरा.
पहिला रूला चौदा पंधरा दोन टायमाला.
हो.
ठीक आहे.
कितीला मागितले? कितीला मागितले?
पन्नासला मागितले.
पन्नासला मागितले. ठीक आहे. कुठल्या गावचा आहे?
आम्ही कोल्हापूर बारडवाडी.
कोल्हापूरचा आहे काय? ठीक आहे. तुम्ही कुठल्या गावचा आहे?
दा
मिरज.
मिरज.
दादा किती आलं तर द्यायचे गाई?
साठला नाही म्हणलं त्यांना.
बर, कशात अडकला व्यवहार मग?
तर पन्नासला मागतात त्यांनी, साठला नाही म्हणलं. कळत नाही व्यापार कुठं आहे कुठं नाही. खाई रंगे
काय तर मिळतं जुळतं करून देऊन टाका की.
सोना आहे ते दादा, काय तर नव्ह. राड पाऊस पडलं म्हणताना धर आई, नाही तर त्याला इकडे कळत पासष्टला सत्तरला.
बर, काय व्यवहार जुळण्यासारखा वाटत नाही काय?
नाही, ह्यांनी नाही घेत घ्यायचे, त्याला घेणारा माणूस अजून दुसरा आहे.
बर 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 ठीक आहे.
बंद रे.
तर मित्रांनो गाय बघू शकताय, पन्नासला या मामानं मागितली आहे. तर त्या ठिकाणी साठ हजार किंमत सांगितलेली आहे.
कुठल्या गावचा आहे? विजापूर. किती येताचे?
मराठी येत नाही.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कर्नाटकातून व्यापारी आलेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
किती वेळ येत गाय?
हम्म
कितना दूध है इसका चालू?
जनवरी.
जनी हुए कितने दिन हुए?
ये अभी पंद्रह दिन जाते.
पंद्रह दिन हुए. किंमत?
पंच्याऐंशी.
एटी फाईव्ह, पंच्याऐंशी हजार. दूध कितना चालू है?
याल झाला.
येल झाले काय? किती टाइम है अजून?
हाँ.
पंधरा दिवस.
ये ये आपका ही है क्या?
हाँ.
क्या क्या कीमत है इसका?
पंच्याऐंशी.
इसका?
अस्सी.
अस्सी हजार.
ये कितके बे, कितने ब्यात की है?
ये तीसरे बेत के.
तीसरे ब्यात की. अ, कितना दिन टाइम है उसको?
दूध?
इसका भी एक अजून एक दस दहा दिन.
दस दिन टाइम है क्या? कितना दूध कितना देती है?
ये पंधरा बीस.
पंद्रह बीस लीटर. ठीक है. ये चल चला चला बरं.